निगमानंदजी महाराज व स्वामी जनार्दन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. नमस्कार, मी वैष्णवी शिवाजी घुले, इयत्ता सातवीची, श्री निगमानंद विद्यालय निमगाव मायंबा या शाळेची विद्यार्थिनी. संत विचार आणि शिवविचार या दोन विचार प्रवाहांनी अख्ख्या जगाला भुरळ घातलेली आहे. व्यक्तीच्या, कुटुंबाच्या, समाजाच्या आणि राष्ट्राच्या विकासाचा, उद्धाराचा मार्ग खऱ्या अर्थाने दाखवून देण्याचे काम या दोन विचार प्रवाहांनी केले. नामदेव ज्ञानदेवापासून तुकोबापर्यंतच्या अठरा पगड जाती धर्माच्या वारकरी संतांनी लोकशिक्षण, लोकजागृती, समाज प्रबोधन, समाज परिवर्तनाची चळवळ उभी केली. अभंग रूपाने अभंग असे विचारधन दिले. आपल्या विचारांनी महाराष्ट्रातील अठरा पगड जाती धर्माच्या लोकांचे मन, मेंदू, मनगट मजबूत केले. या मातीतल्या माणसांची मन नांगरली, मन सुपीक केली आणि या सुपीक झालेल्या मनात छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं बीज पेरलं, ते अंकुरलं आणि त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. मनगट मजबूत असलेल्या अठरा पगड जाती धर्माच्या लोकांच्या हातात तलवार आणि खांद्यास भगवा निशाण देऊन स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवलं. त्या ठिणगीचा वणवा झाला आणि बघता बघता जगाला वंदनीय व आदर्श वाटावं असं रयतेचं राज्य निर्माण झालं. अन्याय, अधर्म, अत्याचाराचा काळोख पसरलेला असतानाही शिवरायाच्या रूपाने न्यायाचा, धर्माचा, लोककल्याणाचा सूर्य उगवला आणि या सूर्याला सामावून घेणारे आभाळ झाले ते म्हणजे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. त्याग, पराक्रम, वैराग्याचं प्रतीक असलेला भगवा रंग एकीकडे स्वराज्याचं भगवा निशाण झाला तर दुसरीकडे वारकरी संप्रदायाचा भगवा पताका झाला. स्वराज्याचं भगवा निशाण आणि वारकरी संप्रदायाचा भगवा पताका फडकत राहावा यासाठी शेतकरी, कष्टकरी जनसागराने आपले सर्वस्व पणाला लावले. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता, सर्व धर्म समभाव ही मूल्ये जगाला दाखवून दिली ती वारकरी संप्रदायाने. आणि याच मूल्यांना अभिप्रेत असणारं रयतेचं राज्य निर्माण करणारे जगातील एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्र छताखाली आणून एका पंक्तीमध्ये बसून खाण्याचा महाप्रसाद देणारा जगातील एकमेव संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि त्यात सर्वांची ओळख एकच, ती म्हणजे वारकरी. आणि याच अठरा पगड जाती धर्माच्या लोकांच्या हातात तलवार आणि खांद्यावर भगवा निशाण देऊन खांद्यावर भगवा निशाण देणारे आणि जगाला रयतेचं राज्य निर्माण करणारे जगातील एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यात सर्वांची ओळख एकच, ती म्हणजे मावळा. तिकडे मावळा आणि इकडे वारकरी या दोन विचार प्रवाहांनी सगळे भेद नाकारले. जातीभेद, धर्मभेद, पंथभेद, वंशभेद या सगळ्या भेदांना मातीत गाडून भेदविरहित समाजाची ताकद काय असते ते दाखवून देण्याचे काम वारकरी संप्रदायाने केले. थोर इतिहासकार न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी आपल्या The Rise of the Maratha Power या ग्रंथामध्ये ते म्हणतात मराठा सत्तेचा उदय म्हणजे अचानक पेटलेला वणवा नसून त्यांची सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रात तयारी बराच काळ महाराष्ट्रात चालू होती. नामदेव ज्ञानदेवापासून तुकोबापर्यंतच्या अठरा पगड जाती धर्माच्या वारकरी संतांनी, महानुभाव पंथाच्या चक्रधर स्वामींनी, लिंगायत धर्माच्या महात्मा बसवेश्वरांनी सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रात जी चळवळ उभी केली आणि ती चालवली, त्याचं फलित म्हणजे मराठा सत्तेचा उदय, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्यच होय. वारकरी संतांचा समतेचा, न्यायाचा, लोककल्याणाचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यकारभारातून प्रत्यक्षात उतरवला, हे या ठिकाणी महत्वाचं आहे. वारकरी संप्रदायाचा लढा अज्ञान, अंधश्रद्धा आणि कर्मकांडाच्या विरोधात होता. माऊली म्हणतात, योग याग विधी एने नोहे सिद्धी, वायाची उपाधी दम्म धर्म. अज्ञान, अंधश्रद्धा आणि कर्मकांडातून समाजाच्या प्रगतीला खीळ बसते. समाजाची वाटचाल प्रगतीकडे न होता उद्योगगतीकडे होते. हे या सर्व गोष्टी करणं म्हणजे दांभिकपणा आहे असे माऊली म्हणतात. शुभ अशुभ, विधी निषेध, तप, नवस, सायास या सर्व गोष्टी, या सर्व पारंपरिक गोष्टी वारकरी संतांनी नाकारल्या. तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, शुभ झाल्या दिशा उघाची काळ, अशुभ मंगळ मंगळाचे. तुका म्हणे हरीच्या दासा तेने तुका म्हणे हरीच्या दासा शुभ सर्व काळ सर्व दिशा. तुकोबारायांनी अशा अनेक अभंगाच्या माध्यमातून अनिष्ट प्रथा, परंपरा, चालीरीती, रूढी परंपरा, खुळचट कल्पना यावर कोरडे उरले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा गोष्टींना थारा दिला नाही. शुभ अशुभ कधी पाहिले नाही. कोणत्याही मोहिमेवर जाताना मुहूर्त कधी पाहिला नाही. आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बहुतेक मोहिमा अमावस्येच्या दिवशी असत. जो दिवस आपण अशुभ मानतो तोच दिवस माझ्या राजाने शुभ मानला आणि मोहिमा यशस्वी केल्या, हे या ठिकाणी महत्वाचं आहे, हे या ठिकाणी महत्वाचं आहे. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय आणि वारकरी संप्रदायाचा छत्रपती शिवाजी महाराज महाराजांवर कसा आणि किती प्रभाव होता यासाठी आपण त्यांचे महिलांविषयक धोरण लक्षात घेऊ.